ज्ञानोबा माऊली तुकाराम जय जय रामकृष्ण हरी अशा माऊलींच्या जयघोषात श्रीकृष्ण मित्रमंडळ कनगर रोड आयोजित राहुरी ते श्री क्षेत्र ताहराबाद पायी दिंडीचे ताहराबादकडे प्रस्थान झालंय. राहुरी तालुक्याचे प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र ताहराबाद संत कवी महिपती महाराज यांच्या दर्शनासाठी तालुक्यामधनं विविध ठिकाणांवरनं भाविक भक्त मोठ्या संख्येनं येत असतात. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. जागा भरणे आहे. आमच्या संस्थेसाठी खालील पदे भरणे आहेत, तरी इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज संस्थेच्या दिलेल्या कार्यालयात कार्यालयीन वेळेमध्ये दाखल करावा. पद मॅनेजर, शैक्षणिक पात्रता पदवीधर, सहकारी संस्थेचा 5 वर्षांचा अनुभव आणि कॉम्प्युटरचं ज्ञान आवश्यक. जागा 1. पद ड्रायव्हर, शैक्षणिक पात्रता 10वी किंवा 12वी पास, ड्रायव्हिंग लायसन्स धारक, ड्रायव्हिंगचा अनुभव आणि निर्व्यसनी. वयोमर्यादा 25 ते 40 वर्ष. जागा 1. पद शिपाई, शैक्षणिक पात्रता 8वी किंवा 10वी पास. जागा 1. सचिव श्री बाळासाहेब उत्तम फुलसौंदर, चेअरमन श्री युवराज सुधाकर तनपुरे. राहुरी तालुका सहकारी खरेदी विक्री संघ लिमिटेड, राहुरी. ठिकाण नगर मनमाड रोड, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर 9881760324 तसेच 9404539707.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम,
ज्ञानोबा माऊली तुकाराम जय जय रामकृष्ण हरी अशा माऊलींच्या जयघोषामध्ये श्रीकृष्ण मित्रमंडळ कनगर रोड आयोजित राहुरी ते श्री क्षेत्र ताहराबाद पायी दिंडीचे ताहराबादकडे प्रस्थान झालंय. राहुरी तालुक्याचे प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र ताहराबाद संत कवी महिपती महाराज यांच्या दर्शनासाठी तालुक्यामधनं विविध ठिकाणांवरनं भाविक भक्त मोठ्या संख्येनं येत असतात. सर्व भाविक भक्तांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही, त्यामुळे आषाढी एकादशीनंतर विठुराया ताहराबाद येथील संत कवी महिपती महाराज यांच्यासोबत या ठिकाणी भेटीला येत असतो, असे सर्व ग्रामस्थांचं म्हणणं आहे. त्यामुळे आषाढी एकादशीनंतर येणाऱ्या कामिका एकादशी निमित्तानं ताहराबाद या ठिकाणी मोठा यात्रा उत्सव साजरा करण्यात येतो.
या निमित्तानं तालुक्यामधनं तसेच जिल्ह्यामधनं विविध ठिकाणांवरनं भाविक भक्त पायी दिंडीनं ताहाराबाद या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. राहुरी ते श्री क्षेत्र ताहाराबाद पायी दिंडीमध्ये जुना कनगर रोडवरील सरोदे वस्ती, वंजाळे वस्ती तसेच परिसरामधील भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी होतात. ग्रामस्थांच्या वतीनं विविध ठिकाणी दिंडीसाठी चहा नाश्त्याची सोय करण्यात येते. लहान मुलांपासनं ते वयोवृद्धांपर्यंत सर्वजण मोठ्या उत्साहानं या दिंडीमध्ये सहभागी होतात. तसेच दिंडीमध्ये महिला भगिनींचा लक्षणीय असा सहभाग दिसून येतो.
अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये संत कवी महिपती महाराजांच्या क्षेत्राच्या ठिकाणी ताहाराबाद या ठिकाणी भगवान परमात्मा या ठिकाणी खूप दिवस त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा काही काळ या ठिकाणी वास्तव्यात राहतात. या अशा असणाऱ्या पांडुरंग उत्सवासाठी याही वर्षी आमच्या असणारे श्रीकृष्ण मित्र मंडळ आयोजित असणारे राहुरी ते श्री श्री क्षेत्र ताहाराबाद दिंडी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये त्या ठिकाणी चालू आहे. आणि ती त्या असणाऱ्या ताहाराबाद क्षेत्रामध्ये गेल्यानंतर अतिशय भाविकांना आनंद होतो की असणारी एका वर्ष दरवर्षातून ही असणारा हा पर्वकाळ आम्हाला या ठिकाणी प्राप्त होतो आणि तो अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आम्हाला त्या ठिकाणी चालू आहे. आणि त्याचबरोबर अन्नदान, ज्ञानदान, आम्ही नाचवतो गातो अशा आनंदाच्या वातावरणामध्ये हा दिंडी सोहळा त्या ठिकाणी चालू आहे. आणि दिंडी सोहळ्यातून एकच आहे की आमच्या दिंडीमध्ये आणि तरुणांना एक विनंती आहे की असणाऱ्या या दिंडी सोहळ्यातून अतिशय आनंद प्राप्त होत असतो की ज्या या जगामध्ये हाच असणारा सोहळा, जे प्रभूचं नाव आहे, देवाचं नाव आहे, संतांचं नाव आहे, संतांचा असणारा सोहळा आहे, भगवंताचा सोहळा आहे, याच्यातूनच आपल्याला त्या ठिकाणी काही जे ज्ञान त्या ठिकाणी प्राप्त होत असतं, काही अनुकरण आपल्याला प्राप्त होत असतं, तेच आपल्या या या दिंडी सोहळ्यातून आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. म्हणून हा दिंडी सोहळा उत्तरोत्तर त्या ठिकाणी चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालणार आहे आणि जोपर्यंत संतांचं नाव आहे तोपर्यंत हे चंद्रसूर्य त्या ठिकाणी राहणार आहे असं प्रबोधन करतो आणि या ठिकाणी तो थांबतो. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
श्रीकृष्ण मित्र मंडळ यांच्या वतीने तसेच युवा कीर्तनकार ऋषिकेश महाराज सेटे यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ आज आपल्या दिंडीला 7 वर्ष पूर्ण होत आहे. आणि या दिंडीला आपण जे पंढरपूरला न जाता तर ताराबादला प्रति पंढरपूर म्हणून समजलं जातं. प्रत्येकजण मोठ्या पंढरपूरला जाऊ शकत नाही, परंतु आम्ही या निमित्ताने दिंडी काढली आहे की सर्वसामान्यांना, तरुणांना या दिंडीत सहभागी होता यावा. आणि दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे पहिल्या वर्षी दिंडीमध्ये फक्त एक 25 वारकरी होते, तर आज जवळजवळ 300 ते 400 वारकरी सहभागी होतात. दरवर्षी ही संख्या वाढत चाललेली आहे आणि अन्नदातेही भरपूर वाढत आहे. तरी आमच्या श्रीकृष्ण मित्र मंडळाच्या वतीने जे जे आम्हाला अन्नदान करतं त्यांचे मी सर्वांच्या वतीने तसेच दिंडीतील सर्व वारकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
श्रीकृष्ण मित्र मंडळ आयोजित राहुरी ते श्री क्षेत्र ताहराबाद पायी दिंडी सोहळ्यामध्ये आम्ही सर्व सहभागी झालेलो आहोत. तर तसा विचार केला तर प्रत्येक महिलेला पंढरपूरची वारी करणं हे शक्य नाही आहे, पण आपलं प्रति पंढरपूर म्हणून आपण जे मानतो आहे श्री क्षेत्र ताहराबाद, तर त्यानिमित्ताने आपल्याला तिथं जाऊन तरी विठ्ठल भेटेल ह्या आशेने या भाबड्या महिला सगळ्या प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या ताहराबादच्या दिंडीत सहभागी होतात. आणि ह्या दिंडीत सहभागी होण्याचं माझं पहिलंच वर्ष आहे, पण तरीही पहिल्या वर्षी असं वाटत नाही मला, कारण सगळ्या महिलांनी समजून घेतले. त्याच्यानंतर चला चला म्हणून खूप आग्रह केला. मला असं वाटलं होतं काही पाय दुखतील काय होईल, पण काहीच नाही. एवढी एनर्जी आहे या सोहळ्यामध्ये किंवा ह्या पायी चालण्यामध्ये एवढी एनर्जी आहे की पायदुखी वगैरे काहीच जाणवत नाही आहे. आणि लहान लहान मुलंसुद्धा, लहान मुलं, आबालवृद्ध सगळेसुद्धा ह्या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. तर कामाच्या व्यापामध्ये महिलांना इकडे तिकडे बाहेर जाणं शक्य होत नाही, तर या दिंडी सोहळ्यानिमित्त त्या सगळ्या एकत्र येत आहेत, एकमेकींची सुखदुःख वाटत आहेत, त्यांना देवाची आस लागलेली आहे, देवाच्या दर्शनाची आस लागलेली आहे. ह्या आणि हे सर्व ह्या आपल्या दिंडीमुळं साध्य होत आहे आणि त्यामुळेच श्रीकृष्ण मित्र मंडळाचे मी आभारी आहे.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय.
विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.